दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik रोडच्या सुभाष रोड परिसरातील भरती मठ येथे 6 ते 8 जणांच्या टवाळक्याने मोठ्या प्रमाणात दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. या गटाने परिसरात उभ्या असलेल्या चारचाकी, दुचाकी आणि रिक्षा अशा वाहनांची तोडफोड केली. या तोडफोडीत 4 ते 5 वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. हेमंत रवींद्र घारू यांना आवाज ऐकू आल्यावर ते लगेचच बाहेर आले. रात्री 1 वाजेच्या सुमारास त्यांनी काही टवाळकरी गाड्यांची तोडफोड करताना पाहिले. त्यांनी तात्काळ Nashik रोड police ठाण्यात याची माहिती दिली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन Nashik रोड पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि 3 ते 4 संशयित आरोपींना ताब्यात घेतले आहे. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये मोठी भीती निर्माण झाली आहे. दुचाकीवरून प्रवास करणारे अशरफ अनवर मनियार हे देवळाली गावाकडे जात असताना हल्लेखोरांनी त्यांची गाडी अडवली. त्यांना अण्णाजी बोलण्यास सांगितले, मात्र अण्णा असे संबोधल्यामुळे टवाळकरांनी त्यांच्या ॲक्टिवा गाडीची धारदार शस्त्रांनी तोडफोड केली. या गडबडीत अशरफ मनियारने पळ काढला, मात्र त्याचा मोबाईल आणि गाडीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. Nashik रोड परिसरात पोलिसांचा धाक आहे की नाही असा प्रश्न आता उपस्थित होतोय. या प्रकरणाचा तपास वरिष्ठ police निरीक्षक अशोक गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक जगताप व त्यांच्या सहकाऱ्यांकडून सुरू आहे. आता तरी या एकामागोमाग येणाऱ्या घटनांवर Nashik रोड पोलिसांचा ताबा बसेल का, की पुन्हा अशा घटनांना नागरिकांना सामोरे जाऊन भीतीच्या वातावरणातच राहावे लागेल, हे बघणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, Nashik.